आता आपण महालक्ष्मीच्या पश्चिम द्वाराविषयी आहे आणि आता इथं वटीचं जरा साहित्य आहे ते आपण बघूया. त्यात आपल्याला काय काय एका वटीमध्ये आपल्याला काय काय आपल्याला भेटणार आहे.
बुधवारी पैसे कम.
रोहन चव्हाण आहे आपल्यापाशी, तर त्यांना जरा विचारूया आपल्यापाशी काय काय वटीमध्ये.
हळदी कुंकू असतं, बांगड्या येतात, प्रसाद असतो, मंगळसूत्र, जोडवी, फुलं, खण, नारळ सगळे येतं वटीमध्ये. साडीमध्ये घेतला तर हे नऊवारीमध्ये येते पूर्ण. ही सगळे घेतला तर 550मध्ये सगळं पूर्ण आहे.
तो नाडीचा प्रसाद म्हणायचा.
किंवा नायडीचा प्रसाद आणि 50चा.
हां, 50चा.
यात आपल्याला काय काय येते?
त्याला यात दोन पुड्या एक्स्ट्रा येते, एक 10चा दोरा येतोय एक, हां, दोन पुड्या एक्स्ट्रा आणि एक फोटो येतोय पाठीमागे एक.
दोरा एक आणि आपल्याला दोन पुड्या आणि एक फोटो येते आपल्याला. यात एक महालक्ष्मीचा फोटो, चुरमुरे आणि हे दोन पुड्या येतात आपल्याला
दोन पुड्या एक्स्ट्रा आणि एक 10चा दोरा.
आणि एक 10चा दोरा.
हे 50चाच आहे. हे रेवडी प्रसाद सगळा मिक्स आहे.
हे 50 ना, हे आपलं रेवडी प्रसाद, हे 50ला भेटते आपल्या इथं.
हां, सगळा मिक्स आहे.
त्याला आपल्याला पण चुरमुरे आणि हे काय म्हणते त्याला,
रेवडी फुटाणं मिक्स येते,
फुटाणं, रेवडी आणि कुंकू, हळद कुंकू सगळे येते.
हळद कुंकू वगैरे. हां,
हे आपल्याला बॉक्स पॅक भेटते आणि हे आपल्याला नेक्स्ट 50 रुपये ना, हे 50 रुपये आपल्याला.
50
आणि बाकीचं ते आपल्या इथं 10ला भेटते.
साखर फुटाणं म्हणायचं.
हे साखर फुटाणं म्हणतात आपल्या इथं. आणि जर कुंकूचा आपण डब्बी घेतली तरी आपल्याला 10 रुपयाला एक पडते. कुंकू आणि हळदी दोन्ही 10-10 ना, 10-10 रुपये पर ये.
हळद कुंकू, हां, 10-10 रुपये पडते.
त्याला आपल्याला अष्टीगण पण आहे आपल्या इथं. हे हळदी कुंकूचं पुढे घेतलं ते पण आपल्याला 10 रुपयाला भेटून जाईल. आणि ही जरा मोठी त्यापेक्षा डब्बी, ही आपल्याला 20 रुपयाला भेटेल.
20 रुपये, 20.
20 रुपयाला पर एक केजी. ही डब्बी 20ला आणि ही पण डब्बी 20ला असं.
आणि नंतर मग अष्टगंध आहे, केशरयुक्त अष्टगंध येतो, तो पण 20 रुपये.
आता हे आपल्याकडे हे आहे, हेच आपल्या इथं पॅक करून दिले ना,
हां, आपण स्वतः भरलेलं आहे ते, पॅक केलेलं. ते हळदीचं कुंकू, याला बिगर केमिकल म्हणायचं.
हे बेगर केमिकल.
हे शुद्ध हळदी देते, ह्याला अलर्जी वगैरे काय डाग वगैरे काय राहत नाही.
हां हां,
आणि हा जो आहे तो महालक्ष्मीचा आहे.
ते महालक्ष्मीचा कुंकू.
हां, ह्याला थोडासा कलर येतो, पण तो ह्या ओरिजिनलपेक्षा हा कुंकू वापरायला चांगला असतो.
हां हां
हा लवकर बसतो, हा लवकर बसत नाही.
हां हां,
तो हळद भंडारा म्हणायचा याला.
ते हळद भंडारा.
हां, हळदीपासून बनवलेला हा भंडारा म्हणायचा.
हां,
आणि हा आहे तो बालाजीचा.
ते बाला शेवटचा आहे तो
हां, त्याला मरून कलर म्हणायचा, भांगात भरायचा आहे ते.
कोणता त्यो चॉकलेट.
हां, तो भांगात भरायचा चॉकलेट.
हां हां.
तो बालाजीचा म्हणते त्याला. बालाजीपासून हे केलं, नाव ठेवलं बालाजीचा कुंकू.
आणि तुमचं दुकान कधीपासून आहे इथं?
70 वर्षापासून आहे, 70 वर्ष.
1970 पासून. आणि आपली इथं काही खेळणी पण आहे, आपण बघू शकताय. म्हणजे बारकी पोरं आली तर त्यासाठी पण आपल्या इथं आहे. तर इथं आपल्या इथं खेळणी पण भेटते, तर बघूया इथं काय काय खेळणी भेटते.
लेझर लाईट वगैरे अशी खेळणी म्हणा, रिमोटच्या गाड्या वगैरे आहेत, रिमोटचे हेलिकॉप्टर वगैरे आहे मिळेल इथं. छोटी छोटी खेळणी पण वगैरे देवळामध्ये पश्चिम गेटला हे दुकान असल्यामुळं छोटे छोटे मुलांना खेळणी वगैरे, धनुष्यबाण वगैरे म्हणा, बॉल, बॅट बॉल, हेच असे चांगल्या चांगल्या प्रकारची खेळणी आपल्याकडे भेटतात इथं. मेन गेटलाच दुकान आहे आपलं इथं.
ताशे आहे, ढोल आहेत, बंदुकी वगैरे आहेत, ट्रॅक्टर वगैरे भरपूर खेळण्याची व्हरायटीज इथं मिळतील आपल्याला.
ट्रॅक्टर आहे,
मेन गेटलाच दुकान आहे, पश्चिम गेटला सम्राट स्टोर्स म्हणून दुकान आहे आपलं. गेले 50-55 वर्ष झाले आपलं तो दुकान आहे आणि दुकान चांगल्या पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित विश्वासाने इथं प्रामाणिकपणाने खेळणे वगैरे मिळतील इथे.
चालते.
नमस्कार.
तुम्हाला आता काही खेळणी पण दाखवते तिथं असलेल्या. आता आपलं महालक्ष्मी दर्शन तर झालेलं आहे आणि आता आपण की नाही इथले स्ट्रीट फूड आपण ट्राय करणार आहे. म्हणजे आपल्या इथं सकाळच्या पाळी आपल्या नाश्त्याला काय काय अवेलेबल होईल ते आपण बघणार आहे. तर आता आपल्या इथलं अंबाबाईचं दर्शन झाले आणि इथं आता 2-3 भाविक आहे, त्यांना जरा विचारूया की इथलं आपलं दर्शन कसं झाले. गाव कोणतं आपलं? गाव कोणतं?
आम्ही देवकरवाडी, दौंड तालुका, पुणे जिल्हा.
दोन वरून आला.
हा,
मग आपलं महालक्ष्मीचा प्रवास कसा झाला, दर्शन देवदर्शन ते
दर्शन छान झालं. रात्री आम्ही तो मुक्कामी होतो. आम्ही तारकर्ली करून येथील महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आलो. काल 6 वाजता बाळूमामा केला आणि महालक्ष्मीचे दर्शन सकाळी सकाळी सुंदर दर्शन झालं. गर्दी पण कमी होती आणि प्रसन्न वातावरणात चांगल्या प्रकारे दर्शन आम्ही घेतलं.
सकाळी काय नाश्ता केला का?
नाश्ता नाही केला, पहिलं दर्शन केलं, आता परत नाश्ता. अंबाबाईच्या नावानं.
आणि महालक्ष्मीच्या पश्चिम दरवाजा बरोबर समोर आपल्याला गजरबा मिळते आणि गजरबा पण आपण जरा बघून जाऊया जाता जाता. वर चढायचा नंबर. तर आता आलो आपण महालक्ष्मीच्या पश्चिम दरवाजा बरोबर समोरच्या साईडला. हे सकाळचा नाश्ता आप्पे, इडली आणि काही आहे उत्तप्पा ना, उत्तप्पा धपाटे ते आहे.
उत्तप्पा आहे, धपाटे आहेत.
ते जर आपण बघूया नेमकं कसं करते, काय करते आणि कसं टेस्ट आहे ते पण आपण बघूया.
पांढरट खायचे नाही, कवळे कवळे भाजून खायचे असते, मग चांगलं लागतात टेस्ट. काय खायचंय
बघू आधी.
त्यांना माहित आहे, त्यांच्या तिकडच्याच डिशेस आहे ते.
त्या सगळ्या डिश त्यांच्याच आहेत.
होय, आपलं काय, होय ते करपूर.
थालीपीठच आपल्या इकडले. तुम्हाला काय आप्पेच घ्यायचे ना? तिथं बोलायचे बरं का आता आप्पे खाल्ल्यावर. त्याला आप्पे दे एक त्याला.
हा
तुला आंबे दे तुला. हा.
कसा की जरा
ही स्वरा, ही समूह पहिल्यांदा आप्पे खायला आल्यात.
हे घ्या. हा, आप्पे 40 ला तर या.
आप्पे आवडले का तुम्हाला? आम्ही पहिल्यांदाच आलोय आणि हे आप्पे खातोय. खूपच सुंदर आणि चवीला एकदम भारी आहे. धपाटे पण आम्ही तिकडे घेतलेले आहेत. धपाटे सुद्धा सुंदर आहे. दळवी आप्पे सेंटर यांचं आप्पे खूप सुंदर आप्पे आहेत.
ए दादा घे ना.
आप्पे आणि एक थाली. महालक्ष्मीच्या दर्शन.
कोल्हापूर या ठिकाणी महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आलो होतो. पश्चिम दरवाजाच्या बाहेर आल्यानंतर थोडीशी भूक लागली होती आणि बाहेर आल्यानंतर गरम गरम आप्पे, इडली, सांबर आणि थालीपीठ अशा वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते या ठिकाणी गरम गरम बनवून दिले जातात. खूप रुचकर आणि खूप छान इडली या ठिकाणी आम्हाला खायला मिळाली.
चल, चहा प्यायचे का तुला? पोरं धरा, पोरं जात्या तिकडे, गाड्या येते.
ह्या गरम गरम आहे या.
नमस्कार मित्रांनो, तर वीरनगरी कोल्हापूरमध्ये आपलं सहर्ष असं लक्ष्मीच्या मंदिराच्या.
तर आता आपण थालीपीठ घेतले, त्यात आपल्याला एक थालीपीठ, वाटाण्याची भाजी, खरडा, दही आणि हे चटणी.
हा, नारळाची चटणी.
चटणी कसली आपली? आपली नारळी चटणी आहे. मी दाखवतो तुम्हाला. सर्वप्रथम आपल्याला धपाटे भेटते, मग वाटाण्याची भाजी, मग खरडा, मग दही आणि मग आपले नारळाची चटणी आहे बघा. हे आपल्याला 40 पासून चालू होते. आणि आपले इडलीच त्याचं काय
आप्पे इडली पण 40 रुपयालाच आहे.
सगळे 40 रुपये आपल्या प्लेट भेटते. एक एक पोट भरून असं नाश्ता म्हणजे एक थालीपीठ नाही तर आपलं काय पण खाऊ शकते.
आप्पे, इडली, डोसे. जरा सामान घालू. दोन आप्पे,
थालीपीठ एकदम असं गरम गरम आहे आणि नारळाची चटणी पण चांगली आहे. आणि एक मिनटं,
दोन आप्पे, एक इडली आणि दोन थालीपीठ, म्हणजे असे पाच 200 झाले.
आणि खरडा खरडा की नाही एवढं तिखट आहे की नाही, एकदम जाळ आहे जाळ, एवढं सप्पी होतं.
बरेच वर्षांनी मग आला असं.
आणि तुम्हाला नंतर दुसरा स्पॉटला नेतो, एक 2 मिनटं.